या मंदिराला एकशे एक्केचाळीस वर्षांचा इतिहास आहे आणि ह्या मंदिरात आल्यानंतर आपल्याला एखाद्या पेशवेकालीन मंदिरात आल्याचा आभास होईल.
कुलपुरोहित म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे प्रत्येकाचा डीएनए काय आहे आत्ताच्या
सगळ्या व्यस्त वेळापत्रकातून ही भंडाऱ्याची संकल्पना कशी काय आली हे तुषार
आज जवळजवळ दोन अडीच हजार लोक जेवत आहेत आणि त्याचा प्रसादाचा लाभ घेत आहेत.
सगळे आपण काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो.
नाही तो देतो.
आता आपण अर्नाळ्यातील दोन मंदिरापैकी एक श्रीराम मंदिर, ज्या मंदिराला एकशे एक्केचाळीस वर्षांचा इतिहास आहे आणि ह्या मंदिरात आल्यानंतर आपल्याला एखाद्या पेशवेकालीन मंदिरात आल्याचा आभास होईल. ह्या परिसरातील लोक साता समुद्रापार केली गेली, पण ह्या लोकांना एकत्र आणणारा श्रीराम आहे आणि या रामनवमीनिमित्त ही सगळी लोक एकत्र येतात. आता मंदिरात राम जन्मोत्सवाचं कीर्तन सुरू आहे आणि तिथूनच आपण आता एक थेट आढावा घेऊया. चला.
तसाच आहे, अत्यंत सद्गुणी आहे, सद्विचारी आहे, ब्रह्मचर्याचं पालन करणारा आहे, संपूर्ण प्रजेला आनंद देणारा आहे, प्रजा सुखी कशी राहील याच्यामध्ये सतत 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 निमग्न आहे, अनेक प्रकारचे यज्ञ करणारा आहे. त्याच्या त्या मंत्री अष्टप्रधान मंत्रिमंडळ त्याच्याकडे आहे. शिवाय सात ऋषी त्याच्याकडे त्याच्या त्या राजदरबाराजी आणि वसिष्ठ गुरुवर्य असे दोन मुख्य त्यांचे कुलपुरोहित आहेत. कुलपुरोहित म्हणजे कुळातून त्यांच्या कुळाचा इतिहास माहिती आहे त्यांना कुलपुरोहित म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे प्रत्येकाचा डीएनए काय आहे आत्ताच्या भाषेत, त्या प्रत्येकाचा डीएनए त्यांना माहिती आहे म्हणून ते कुलपुरोहित. आणि असे दोन कुलपुरोहित त्यांचे प्रमुख आहेत. शिवाय वसिष्ठ, काश्यप, त्यांना कशामध्ये सुद्धा आनंद वाटत नव्हता. राज
राम मंदिरात राम जन्मानंतर अगदी भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं आणि फक्त नाममात्र कुपन चाळीस रुपये. मुळात ही संकल्पना काय आहे हे आपण तुषार काकांकडून जाणून घेऊया. चला एक मिनिट. अगदी गुढी पाडव्यापासून नऊ दिवसापासून सुरू असलेलं नाम संकीर्तन आणि शेवटी चैत्र नवमी शुद्ध शुद्ध नवमीचा हा दिवस, अगदी राम जन्मोत्सव, या सगळ्या व्यस्त वेळापत्रकातून ही भंडाऱ्याची संकल्पना कशी काय आली हे तुषार काकांकडून ऐकूया.
भंडाऱ्याची संकल्पना अशी आली की काही वर्षापासून आमच्याकडे उत्सव चालू होता, दुसऱ्या दिवशी जेवणावर प्रसादाचं भोजन असायचं. पण नंतर नंतर कालांतराने लोकांची संख्या वाढायला लागली. मग लोकांना लाज वाटायला लागली की आम्ही कोणा नातेवाईकांच्या घरी कसं जायचं, कारण आमच्या आई वगैरे होत्या किंवा मावशी सगळे म्हातारे झाल्या. मग लोक यायची टाळायला लागली की अरे अर्नाळ्याच्या उत्सवाला जायचंय, पण जेवणाची सोय होत नाही, आपण कोणाकडे कशाला जायचं, त्यांना त्रास होतो, त्यांचा उत्सव असतो. म्हणून एक घरात असा विषय झाला की अरे आपण उत्सवाच्या दिवशी जर जेवणाची सोय केली लोकांची तर परत येतील. म्हणून माझ्या भावाने, मोठ्या भावाने प्रफुल्लनी असं सांगितलं की अरे तुषार असं करून बघा. मग मी स्वतः खर्च करून पहिली दोन वर्ष हा हा खर्च उचलला आणि लोकांची सेवेसाठी राम भक्त म्हणून एक सेवा चालू केली. आणि त्याच्यातनं मग संस्थेने ताब्यात घेतलं की अरे हे हे कशासाठी काय, मग लोक परत यायला लागले. आणि आता आज जवळजवळ दोन अडीच हजार लोक जेवत आहेत आणि त्याचा प्रसादाचा लाभ घेत आहेत.
म्हणजे सगळे लोक इकडून तृप्त हो होऊन जातात तेव्हा म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
होऊन जातात, होऊन जातात. ते रामा रामाची रामाची कृपा आणि केलेलं जे काही बीज लावलं त्याचा वृक्ष झाला एवढं तर नक्की रामाच्या कृपेने. त्याच्यामुळे खरंच काहीतरी आपण जन्माला आलो तर काहीतरी चांगलं केलं ही एक भावना निर्माण झाली.
एक दोन शब्दच आठवत, आपण काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो.
राहतो देतो, ही खरी गोष्ट आहे.
धन्यवाद. सभा मंडप भरलेला आहे, वरचा मजलाही भरलेला आहे, त्यामुळे अगदी बाहेर लोक अगदी खुर्च्या लावून व्याख्यान ऐकण्यासाठी बसलेले आहेत अगदी तल्लीनपणे.
काळजी करू नको, जा. आणि म्हणून राजा जसा निघाला, सगळं पहाटेचं स्नान, गंगा स्नान वगैरे झालं, काही आधुनिक आधुनिक जे पहाटेचं ध्यान असेल, जप असेल, सगळं आधुनिक पूर्ण केलं आणि आपला शिकारीचा वेश धारण करून राजा निघाला.
आणि ती वेळही आता येऊन ठेपते रामजन्माची. प्रत्येक जण उत्सुक उत्सुकतेने आणि वाट बघत आहे त्या क्षणाची. हे सगळं तुम्ही बघत असाल.
राजा निघाला त्याच्याबरोबर काही रानातून वनातून जाता जाता अरण्यामध्ये प्रवेश केला. मी अगदी मुद्द्यावर येते कारण वेळ थोडा आहे. इथे प्रवेश केला.